नमस्कार मित्रांनो, मी विनायक. आपल्या चॅनलमध्ये मित्रांनो तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, नेहमीप्रमाणे कमी गुंतवणुकीमध्ये करता येणारा घरगुती छोटा व्यवसाय मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. आपण या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो नेहमी तुम्हाला छोटे छोटे घरगुती व्यवसाय, अगदी कमी गुंतवणुकीमध्ये करता येणारे छोटे छोटे घरगुती व्यवसाय नेहमी दाखवत असतो. आजही मित्रांनो मी असाच एक छोटा घरगुती व्यवसाय detargent powder आपण मार्केटला कशा पद्धतीने विकू शकतो त्याचा एक छोटासा घरगुती व्यवसाय मित्रांनो मी तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन मित्रांनो नक्की प्रेस करा आणि आजचा हा व्यवसाय कोणता आहे या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पहा. हे बघा मित्रांनो, हे आहे detargent powder. प्रत्येक घरात वापरली जाणारी एक महत्त्वाची वस्तू, म्हणजे प्रत्येक घरात मित्रांनो detargent powder ही वापरलीच जाते, कारण detargent powder च्या शिवाय घरामध्ये आपण कपडे धुवू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये मित्रांनो detargent powder ही वापरलीच जाते. तर ही detargent powder पासूनच मित्रांनो आपण एक चांगला छोटा घरगुती व्यवसाय करू शकतोय. तो कसा, म्हणजे आपल्याला काही detargent powder मित्रांनो बनवायची नाही आहे. ही बनवलेली powder फॅक्टरीमधून विकत आणून आपण पॅकिंग करून पुढे आपल्याला विकायची आणि त्यातूनही आपल्याला एक चांगलं प्रॉफिट मित्रांनो आरामात मिळवता येतं आणि एक चांगला छोटा घरगुती व्यवसाय आपण ह्याच्यापासून मित्रांनो करू शकतोय. तो कसा करायचा मित्रांनो हे मी तुम्हाला सांगतो. ही detargent powder डायरेक्ट जर तुम्ही फॅक्टरीतून घेतलात, जिथं ही powder तयार होते तिथून जर मित्रांनो ही powder तुम्ही विकत घेतलात तर साधारण 30 रुपये किलोच्या आसपास तुम्हाला फॅक्टरीतून मित्रांनो ही powder मिळते. किती? 30 रुपये किलो. जितकी जास्त क्वांटिटी घ्याल तितका रेट तुम्हाला कमी मिळेल. आपण सरासरी 30 रुपये किलोचा रेट पकडू मित्रांनो. 30 रुपये किलोने मित्रांनो ही powder आपल्याला फॅक्टरीमधून मिळते. तर काय करायचं मित्रांनो, अशी ही powder आणून आपल्याला ही पॅकिंग करायची आहे. म्हणजे 1-1 किलो पॅकिंग करून आपण कमीत कमी 55 रुपयाने मित्रांनो ही powder मार्केटला विकू शकतो. किती? 55 रुपयानं. बरं, अवघड असं यातलं काही काम नाही आहे, म्हणजे पॅकिंग करणं म्हणजे इतकं काय अवघड काही काम नाही आहे मित्रांनो. हे बघा, ही powder आणून असे तुम्ही 1-1 किलोचे जरी पॅकिंग केलेत, हे बघा, हे बघा, हे अशा पद्धतीने मित्रांनो जर तुम्ही 1-1 किलोचे जर ह्याचे पॅकिंग केलेत, अशा पद्धतीने 1-1 किलोचे पॅकिंग केलेत आणि ह्याला जर इथं स्वतःचं लेबल लावून जर मार्केटला विकायला दिलीत तरी चालतं, किंवा जर मार्केटला जर तुमची नाही कुणी कुठल्याही दुकानदारानं वगैरे जर नाही घेतली तरी मित्रांनो गावोगावी फिरूनसुद्धा मित्रांनो तुम्ही ही powder विकू शकताय. कारण ग्रामीण भागामध्ये जितकी स्वस्त powder, म्हणजे powder असं नाही, कुठलीही वस्तू जितकी स्वस्त तितकी मागणी जास्त असते. सध्या इतर कंपन्यांच्या detargent च्या powder चा रेट मार्केटला 70 ते 75 रुपये किलो आहे.
आपण विकणार आहे कितीला मित्रांनो, 55 रुपये किलोनं. आपल्याला बसणार आहे 30 रुपयानं, आपण विकणार आहे 55 रुपये. 25 रुपये आरामात मित्रांनो आपल्याला एका पॅकेटला, 1 किलोच्या एका पॅकेटला आपल्याला 25 रुपये मित्रांनो आरामात मिळवता येतात. आणि बरीच मुलं असा व्यवसाय करणारी आहेत, फॅक्टरीतून powder आणतात, घरी पॅकिंग करतात आणि पुढं कस्टमरला विकतात गावोगावी फिरून. आणि त्यांनी जी विकणारी बरीच मुलं आहेत त्यांनी मित्रांनो स्वतःचं पॅकिंग तयार केलेलं आहे, म्हणजे स्वतःचं लेबल लावून मित्रांनो पॅकिंग तयार करायला. तशा पद्धतीनं तुम्हीही स्वतःचं एक लेबल तयार करून असे पॅकिंग करून मित्रांनो तुम्ही विकू शकता. फक्त एवढंच की तुम्हाला गावोगावी फिरावं लागेल. पण गावोगावी जर फिरला तर मित्रांनो तुम्हाला चांगला व्यवसाय करता येतो, कारण ग्रामीण भागामध्ये अशा कमी रेटच्या वस्तूंना फार मागणी असते. 55 रुपये किलोनं जर powder मिळत असेल तर ग्रामीण भागात लोक मित्रांनो आरामात ही powder तुमच्याकडे विकत घेऊ शकतात. कारण 75 रुपये इतर कंपनीची घेण्यापेक्षा 55 रुपये 20 रुपये स्वस्त जर तुमची powder मिळत असेल, आपण विकलेली powder जर 20 रुपये स्वस्त जर कस्टमरला मिळत असेल तर मित्रांनो कस्टमर ही powder आरामात घेतं. एक चांगला व्यवसाय आहे आणि घेतलेलं कस्टमर ही तुम्हाला नवीन कस्टमर जोडून देतं मित्रांनो. इतका चांगला व्यवसाय हा आपण चांगल्या पद्धतीनं हा व्यवसाय मित्रांनो करू शकतो. कारण एकामेकाला कमी तुमच्याकडे powder कमी रेटमध्ये मिळते हे आपलंच कस्टमर आपल्या इतर ओळखीच्या लोकांना सांगत असतं. त्यामुळं मित्रांनो तुम्हाला गावोगावी कस्टमर वाढू शकतं. एक चांगला घरगुती छोटा व्यवसाय आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला ह्याच्यासाठी थोडं फिरावं लागेल. सुरुवातीला तुम्हाला व्यवसायातला जम बसतोपर्यंत किंवा तुमचं कस्टमर बेस बसतोपर्यंत तुम्हाला फिरावं लागेल. एकदा तुमचं गावोगावीचं जर कस्टमर फिक्स झालं तर मित्रांनो तुम्हाला व्यवसाय करायला काहीही अडचण येणार नाही. फक्त तुम्ही फोनवरून एकदा तुमचा बेस बसला गावोगावी तर तुम्ही फोनवरून ऑर्डर घेऊनसुद्धा मित्रांनो तुम्ही जाऊन पटदर्शी त्यांच्या घरी हे वस्तू, ही detargent powder पोच करून येऊ शकताय. आणि साधा छोटासा व्यवसाय मित्रांनो, घरगुती करता येणार छोटासा व्यवसाय आहे. पॅकिंग काय तुमच्या घरच्या महिला तुम्हाला 1-1 किलोचं पॅकिंग आरामात घरात बसून करून देऊ शकतील. बरं, याला इतर मटेरियल काही लागत नाही, कुठली मशिनरी वगैरे काही लागत नाही. एक पॅकिंगचं मशीन, हे बॅग आणि एक पॅकिंगचं मशीन, बस इतक्या 2-3च वस्तू मित्रांनो तुम्हाला याच्यासाठी लागतील. बाकी काही असं मोठं एखादं इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे किंवा काही असं काही नाही आहे. 10,000ची powder आणून मित्रांनो तुम्ही व्यवसाय हा सुरू करू शकताय. म्हणजे 10,000ची powder सुरुवातीला घेऊन हा व्यवसाय मित्रांनो तुम्ही करू शकता. म्हणजे 10,000 गुंतवणुकीमध्ये सुद्धा हा तुमचा व्यवसाय मित्रांनो चांगल्या पद्धतीनं तुम्हाला करता येतोय. छोटासा gharguti vyavsay मित्रांनो आणि चांगला चालणार आहे. ह्याच्याबरोबर तुम्हाला अजून काहीतरी आयडिया येतील. म्हणजे नवीन नवीन तुम्ही जर मार्केटला गेला तर नवीन नवीन कस्टमरच तुमच्याकडून मागेल की आम्हाला हे द्या ते द्या. अशा अजून मित्रांनो ह्या व्यवसायाबरोबर तुम्हाला अशा आयडिया येतील, त्याही तुम्ही तुमच्या ह्या व्यवसायाबरोबर करू शकताय. फक्त फिरावं लागेल इतकंच आहे, पण फिरल्याशिवाय आणि केल्याशिवाय मित्रांनो काहीही आपल्याला उत्पन्न मिळवता येणार नाही आहे. त्यामुळे फिरावं लागेल, फिरलं तर पाहिजेच, काम तर केलं पाहिजेच. काम केल्याशिवाय पैसे कुठून मिळणार नाही मित्रांनो, त्यामुळे तेवढं तरी केलंच पाहिजे. एक चांगला उत्तम घरगुती व्यवसाय मित्रांनो.
तुम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करा. ही powder तुम्हाला तुमच्या एरियामध्ये जिथं कुठं फॅक्टरी असतील detargent powder बनवणार आहे तिथं जाऊन तुम्ही चौकशी करा. साधारण 30, 32, जास्तीत जास्त 35 रुपये किलोच्या आसपास मिळेल, त्याच्यावर काय तुम्हाला रेट घेणार नाहीत. आणि जितकी तुम्ही क्वांटिटी घ्याल तितका मित्रांनो तुम्हाला रेट कमी बसेल. आणि मार्केटलाही तुम्ही विकताना इतर detargent powder, इतर जे कंपन्या ज्या आहेत detargent powder च्या त्यांच्या रेटच्या तुलनेत तुम्ही तुमचा रेट सुरुवातीला कमीच ठेवा, म्हणजे जेणेकरून तुमचा कस्टमर तुमच्याकडे जोडलं जाईल. नंतर तुम्हाला रेट वाढवायचा असेल तर तुम्ही वाढवू शकता, पण सुरुवातीला मित्रांनो तुम्ही रेट कमीच ठेवा. एक चांगला व्यवसाय किलो मागं किमान मित्रांनो तुम्हाला 20 रुपये तरी, 20 ते तुम्ही 25 रुपये मिळवू शकता मित्रांनो. आणि एक दिवसाकाठी तुम्ही 40 ते 50 किलो powder आरामात खपवू शकताय, कारण इतका कस्टमर आपल्या ग्रामीण भागात आपल्याला मिळू शकते. एक चांगला घरगुती व्यवसाय मित्रांनो करण्याचा नक्की प्रयत्न करा. आपल्या चॅनेलजवळ जर नवीन असाल तर मित्रांनो चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच छोट्या छोट्या घरगुती व्यवसायांचे आपण व्हिडिओ या चॅनेलच्या माध्यमातून दाखवत असतो. त्यामुळे चॅनेलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन बटन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच एका घरगुती छोट्या नवीन व्यवसायाच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.